आमच्या तरुणाला प- काहीच रोजगार नाही. पस्तीस वर्ष झालं मी तळेघरचा, पस्तीस वर्ष झालं. अ, प- दिलीप पाटील म्हणतात का आम्ही पस्तीस वर्ष आदिवासी भागात हे केलं ते केलं. पस्तीस वर्ष झालं काहीच नाही. साधं पियायचं पाण्याचा डोळ्याचा हांडा उतरणं महिलांचा झालाय. तर आमचं म्हणतो का आता आम्ही निकम साहेबांच्या पाठीमागं आहोत, शरद पवारच्या साहेबांच्या पाठीमागं आहोत. असं आहे. रोजगारांसाठी कुठलाही रोजगार नाही का काय नाही. पस्तीस वर्ष झालं का साहेबांनी एक साधी मिनी बस सुद्धा ठेवली नाही का रोजगारासाठी या कंपनीला मिनी बस ठेवली का त्यांचं नाव हे केलंय असलं कुठलंही नाही.
पूर्वी धरण झालं इथलं, अं, डिंब्याचं धरण झालं, त्यावेळेस सांगितलं होतं की आदिवासी भागाला या धरणाचं पाणी देऊ आम्ही, परंतु गेले चाळीस वर्ष आतापर्यंत पाणी दिलेलं नाही, फक्त
आमच्या आधी आमच्या जमिनी गेल्या ना आम्हालाच पाणी नाही.
कोल्हापूर ते सॉरी ते बांधारे पोट बांधारे वगैरे बांधले होते ना.
आश्वासन आहे. अजिबात नाही, बंदर आहे, त्याच्यात पाणी सुद्धा साचत नाही.
त्याच्यात पाणी पाणीच बांधले पण पाणीच साचत नाही त्याच्यात, तर बांधून काय द्यायचं?
फक्त हे फॉरेस्टला देऊन त्यांनी थोडे छोटे छोटे बंधारे केले.
नुसतं ते सांगतात आम्ही आदि- आदिवासी भागामध्ये हे केलं आणि ते केलं, आश्रमशाळा बांधले, दवाखाने केले, चालूच करायचा तपास नाही. पाच वर्ष झालं ग्रामीण रुग्णालय तळेघरमध्ये झालं, अजूनही त्याची दुरावस्था झाली. काही दारूच्या बाटल्या काय सापडतात काय सापडतंय, अजून चालू नाही.
तुम्ही आता तळेघर वरून इथं आले का एवढं लांब?
हो, तळेघरवरून आले.
तळेघर, राजपूर, पोखरी, डिंबे सर्व वरच्या औपेपासून औपेपासून आले सर्व आदिवासी.
तिकडे एवढे मोठमोठे आहेत ना ते ते गवारी वगैरे ते बरेच आहेत ना ते सभापती वगैरे, ते काय करतात
ते आहे ते काय ते काय असेच आहेत ते त्यांचे काही काम धंदे नाही, काय नाही.
आहे आहेत आहे असेच आहेत ते असेच. पाच वर्ष झालं ग्रामीण रुग्णालय चालू त- बांधून ते अजून चालू केलेलं नाही,
मग काय विकास झाला नाही?
काहीच नाही झालं.
मग एवढं वर्ष लोक का मतदान करायचे त्यांना वळसे पाटलांना?
एक प- पवार साहेबांमुळे, प- श- शरद पवार साहेबांमुळे करत होते.
केवळ शरद पवार साहेबांच्या शब्दामुळे तिथं मतदान झालेले आहे आजपर्यंत.
आता पाहिले ते तुमच्या आदिवासी भागांनी ते एकदम उचलून धरलं अमोल कोल्हेला. आता काय होईल परिस्थिती?
आता आम्ही शरद पवार साहेबांच्याच पाठीमागे.
आता आता झाले तीस परिस्थिती.
आता होईल तीच परिस्थिती.
वळसे पाटील नको.
नाही नाही, त्यांनी पस्तीस वर्ष नुसतं गाजरच दाखवली, काहीच केलं नाही पस्तीस वर्षे.
आता शंभर टक्के आम्ही शरद पवार साहेबांनी दिलेल्या उमेदवाराच्या पाठीमागेच उभे राहणार आहोत. कारण काय आहे, पस्तीस वर्ष जे राजकारण केलं ते फक्त स्वार्थी राजकारण झालं आणि आपल्या जे चिल्ले पिल्ले त्यांच्यासाठीच फक्त तो वापर केला गेला. त्यामुळं आता आम्ही फक्त निकम साहेबांच्या पाठीमागेच उभे राहणार आणि शंभर टक्के आदिवासी पश्चिम पट्ट्यातले सर्व मतदान आम्ही त्यांच्या पाठीमागेच देणार, हे शंभर टक्के.
फक्त कार्यकर्त्याला चार चौघांना हाताशी धरलं त्यांनी, एवढंच केलं.
ते भेटले का तुम्ही शरद पवार भेटले काय म्हटले ते काय?
हो, शरद पवार साहेबांना भेटलो. आता शरद पवार साहेबांबरोबर आमच्याशी जास्त बोलण्याचा प्रसंग आला नाही, पण मी एवढं सांगितलं की साहेब, आमच्या पश्चिम पट्ट्याकडे फार परिस्थिती फार गंभीर आहे आणि तिकडे पाहणारा नेता हा महत्वाचा आम्हाला पाहिजे. त्याच्यामुळं त्यांना मी एकच विनंती केली की ज्या दगडाला शेंदूर लावाल त्या दगडाच्या शेंदुराप्रमाणे आम्ही आदिवासी विभाग त्या ठिकाणी मतदान करत असतो किंवा त्याची पूजा करत असतो. आता दगड बदलण्याची गरज आहे आणि तो बदलला पाहिजे अशी मी विनंती केली त्यांना.
सुनील वरून आले, कशासाठी भेटले पवार साहेबांना?
हो, शेनोलीहून आलो.
काय कारण होतं?
पवार साहेबांना जे भेटलो आम्ही की आम्ही शिवरायांचे मावळे आहोत, आम्ही निष्ठेला महत्व देणारी माणसं आहे ते.
बर,
जे जिकडे पवार साहेबांची निष्ठा तिकडे आमची.
आणि ह्या निष्ठेला महत्व देणारी माणसं आम्ही. पवार साहेब जो उमेदवार देतील त्याला आम्ही निवडून आणणार. आणि हे लाभार्थी आहे ना, या लाभार्थीमुळे सा- साहेबांचं नुकसान करावं झालं, लाभार्थीमुळे सगळं वाटोळं झालेलं आहे. लाभार्थी त्यांनी बाजूला करावे होते वळसे पाटलांनी.
कोणी? बर, म्हणजे लाभार्थ्यांचा राग आहे.
आज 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 जो त्यांचा रेट जेवढा खाली जो आला ना, या लाभार्थ्यामुळे झाला की ज्यांना गावात किंमत नाही ना असे यांचे पुढारी हे यांनी बाजूला केले पाहिजे. ते सर्वसामान्य लोकांना बरोबर घेतलं पाहिजे. सामान्य माणसाला कधी जवळ करत नाही.
तर आता काय मग आता लोकांचं काय, आता वळसे पाटील
लोकांचं मत एकच आहे, पवार साहेब जो उमेदवार देतील तो महाविकास आघाडी निवडून आणणार आणि शंभर टक्के निवडून येणार. कोणी असू द्या, पवार साहेब जो उमेदवार देतील कोणाचाही असू द्या, तो महाविकास वरच्या लेवलला ठरेल.
आम्ही म्हणत नाही का
उद्धव साहेब काँग्रेसवाले आणि पवार साहेब जो उमेदवार देतील
आणि उद्या असं जर ठरलं का समजा वळसे पाटीलच पवाराचे उमेदवार झाले मग
ते पवार साहेबांचा निर्णय येतो, महाविकास आघाडी निर्णय घेईल.
बर, पण पवार साहेब घेतील का यांना परत असं वाटतं का?
पवार साहेब ते ते ते- ते आम्ही नाही सांगू शकत, आम्ही सामान्य माणसं आहेत. फक्त पवार साहेब जे बोलतील ते आम्ही घडणार.
हे जर घडलं ना तर लोक बाहेर पडतील, लोक बाहेर पडतील.
लोक बाहेर
पवार साहेब काय निर्णय घेतात आणि ते तसे सुबुद्ध आहेत, ते असा निर्णय घेणारच नाहीत.
आहे शंभर टक्के.
यांना इन केलं तर लोक बाहेर पडतील.
त्यांना पवार साहेबांनी एक एक घेऊच नाही आमच्या इच्छा आहे.
बर, तुम्ही आता कोणत्या गावावरून आले?
मी गोहे बुद्रुक.
गोव्यावरून आले, आदिवासी भागातून.
पाण्याचा प्रश्न तुमचा ऐकत होतो मग.
हा,
इथं आम्हाला दोन किलोमीटरवर पाणी, आता कुरवंडीची कुठली तरी लोक होती सातगाव पठार. अहो त्या डिंबे धरणाच्या चाळीस वर्ष झालं अजून त्या आदिवासी सव्वा तीनशे कुटुंब आहेत, त्यांचं अद्यापपर्यंत पुनर्वसन झालं नाही. वन वन भटकतात ती लोक. आणि ज्यांना पुनर्वसनाचा अध्यक्ष केले त्यांनी स्वतःच पुनर्वसन बऱ्यापैकी केलेलं आहे, डबल टिबल मध्ये.
चांगल्या पद्धतीने झाले.
हा नाही, मी एक्स वाय झेड कोण आपल्याला नाव घ्यायचं, पण प्रत्येक इलेक्शन आली प्रत्येक इलेक्शन आली की पुनर्वसनाच्या मिटिंग घ्यायच्या.
कोण आहे ते? नाही असेल तिथे अध्यक्ष आहे म्हणजे लोकांना कळेल तिथे स्थानिक. दोन मिनिट दोन मिनिट.
पाण्याचा प्रश्न आज आमच्या वाड्या वस्त्यांना अक्षरशः काही लोक वयस्कर लोक आहेत, त्यांचे आता जायची वेळ आली तरी ते लोक सांगतात आम्हाला अजून पाणी भेटलं नाही, नुसते आश्वासन आश्वासन.
म्हणजे अजून पाणी वाहतात लोक हंड्यावर.
आम्ही कुणावर टीका करत नाही. ही नाराजी काय आहे की ही जे लाभार्थी आहेत, लाभार्थी ठराविक जे लोक आहेत स्थानिक लेवलवरची काम करणारी साहेबांचे कार्यकर्ते, त्यांच्यामुळे ही नाराजी आहे.
साहेबांपर्यंत जाऊनच देते नाही.
आज भीमाशंकरचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर रस्ते असतील आमच्या आदिवासी भागातले, आश्रमशाळेचे प्रश्न असतील. सांगतो काय, दूध कसं लिटर आहे, पाण्याची बॉटल वीस रुपयाला आणि एकशे ऐंशी ऐंशी रुपये लिटर दूध. हा प्रचंड आदिवासी उपयोजना
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय शेतकऱ्याच्या दुधाला वीस रुपये आणि त्यांच्या दुधाला एकशे ऐंशी रुपये, म्हणजे कंपनीचे त्यांच्या, असं म्हणा ना.
एकशे हा हा मग काय होतं बघा, दूध असेल, दूध तापलं त्याचे साई खाओ, बरोबर की नाही? बोके जर दूध हवं पण टपायचं हे नाही ना शक्य.
बरं, आता काय भाग्यविधाता म्हटलं जाते वळसे पाटलांना, कितपत खरे?
नाही नाही, वळसे पाटलांना आम्ही मानतो, आम्ही त्यांचंच काम करायचो.
हा.
आमची नाराजी वळसे पाटलांवर बिलकुल नाही, परंतु हे जे खालच्या लेवलला जे काम चाललेलं आहे त्यांच्यावर आम्ही सर्वच नाराज आहेत.
त्यांची माणसं मग आता काय वळसे पाटलांना मतदान करणार का नाही आदिवासी जनता, काय वाटतं?
स्पष्ट बोलतो, आदिवासीच्या पवार साहेबांच्या मागे ठामपणे आम्ही उभं राहणार. पवार साहेबांनी दिलेला शब्द आम्ही प्रामाणिकपणे पाळणार, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.